नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. पैशाचं मॅनेजमेंट केलं पाहिजे. पैशाचं जर प्लॅनिंग व्यवस्थित नाही केलं तर पैसे वाढणार पण नाहीत आणि संपून जातील आणि पैसे कमवायचं वय पण संपेल आणि शेवटी आपल्या लक्षात येईल की आपलं कुठं तर चुकलं आहे. मित्रांनो, चुकी ही दुरुस्त जर नाही केली तर चुकी वाढत जाते आणि आपल्याला शेवटच्या स्टेजला कळायला लागतं. हे नव्याण्णव टक्के व्यक्तीच्या बाबतीत असंच घडतं. पैसे कमवून पैसे नाहीत म्हणजे हा काय प्रकार आहे? हा मानवनिर्मित संकट आहे आणि आपण तयार करतो. सुरुवातीच्या काळामध्ये आपण ज्यावेळेस पैसे कमायला लागतो, वीस बावीस पंचवीसच्या काळामध्ये वय आपलं वीस बावीस असतं, त्यावेळेस आपण बचत सुरुवात केली पाहिजे आणि मोठ्या प्रमाणावर बचत केली पाहिजे. कारण काय होतं, लग्न झालं की मुलं बाळं होतात, मोठी व्हायला लागतात, त्यावेळेस पुन्हा आपला खर्च वाढतो आणि आपलं उत्पन्नच कमी पडतं खर्चासाठी, बचत तर होऊ शकत नाही. आणि सुरुवातीच्या काळात मॅच्युरिटी नसते, आपल्याला जरा अनुभव नसतो, त्याच्यामुळे आपण ऐकत नाही आणि हे जे आपण जे ऐकत नाही तेच आपल्याला मोठं संकट निर्माण होतं आणि पुन्हा कळायला लागतं, परंतु पैसे बचत करू शकत नाही. हे असं मिसमॅच होतं. हे प्लॅनिंग आहे ना, हे व्यवस्थित होत नाही. हे नव्याण्णव टक्के लोकांचं उदाहरण आहे. त्याच्यामुळे आपण जे अनुभवी लोक आहेत आपल्याला सांगतात बचत करायला, त्याचं ऐकलं पाहिजे. आणि एल I C of इंडियामध्येच का करायचं? कारण लाँग टर्म गॅरंटी फक्त एल I C of इंडियाच देते. तुम्ही बँकेत जर एफ डी करायला गेले तरीसुद्धा तुम्हाला पंचवीस तीस वर्षाची एफ डी मिळणार नाही. ते उलटं, कारण त्यांच्याकडे नसतंच, ते उलटं सांगतील की दोन दोन वर्षाला रिन्यू करा, तेच पैसे डबल करा डबल करा असं सांगतात, कारण त्यांच्याकडे नाही हे सांगत नाहीत. तसं लाँग टर्म गॅरंटी फक्त L I C of India देऊ शकते. मित्रांनो, ही सरकारची संस्था आहे आणि आता आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन आहे. लवकरात लवकर घ्या, कारण हा प्लॅन बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो, आठ टक्के इंटरेस्ट रेट कोणीही देत नाही सेव्हिंग अकाउंटला, पोस्ट देत नाही, बँक देत नाही, पतपेढी देत नाही, कोणीच देत नाही. आठ टक्के इंटरेस्ट रेट आणि परत पंधरा वर्षानंतर ती मॅजिकल एफ डी तयार होते. ई एम आयची एफ डी म्हणजे छोट्या छोट्या बचतीतनं आपल्याला एफ डी तयार होते. एफ डी प्रत्येकाला आवडते. एफ डी असेल तर आपल्याला चिंता राहत नाही. तसं आपल्याला दहा वीस तीस लाखाची एफ डी आपल्याला मिळते आणि ती पण छोटे छोटे तुकड्यातनं ई एम आयमधनं पैसे भरता येतात आणि मॅजिकल एफ डी असते आणि उद्यापासून ही एफ डी कार्य करते, कारण एफ डी म्हणजे इन्शुरन्स आणि ही एफ डी आपल्याला आपल्या संकट काळात वेळोवेळी मदत करते. त्यासाठी आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन आहे. लवकरात लवकर घ्या. मला फोन करा अधिक माहितीसाठी. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one आणि लवकरात लवकर घ्या, कारण लाईफ टाईम गॅरंटी देणं परवडत नाही, कारण ह्याला आठ टक्के इंटरेस्ट रेट आहे आणि परत बोनस आहे. आयुष्यभर लाईफ कवर आहे, इन्शुरन्स कवर. आयुष्यभर इन्शुरन्स कवर कुठल्याच देशामध्ये कुठल्याच इन्शुरन्स कंपनीकडे नाही, फक्त एल I C of इंडियाकडे. आणि ही लायबिलिटी जास्त होते म्हणून हा प्लॅन क्लोज होणार आहे. त्यासाठी लगेच फोन करा आणि आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन घ्या. पैसे भरायचा काळ लिमिटेड आहे, परंतु अनलिमिटेड पैसे मिळतात. Okay, thank you.